shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. विनायक चतुर्थीचे व्रत आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला पाळले जाणार आहे. यंदा शनिवारी म्हणजेच 28 जून रोजी vinayakchaturthi आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार विनायक चतुर्थीला वरद विनायक चतुर्थी असे देखील म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश चतुर्थी. विनायक चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि अडचणी दूर होतात. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने जीवनात शुभता वाढते, ज्ञान, बुद्धी, संपत्ती, शक्ती इत्यादीमध्ये सुद्धा वाढ होते. ज्या घरामध्ये विनायक चतुर्थीचे व्रत पाळले जाते त्या घरात कोणत्याही प्रकारचे दोष राहत नाही. तसेच त्या घरावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती देखील होत असते. विनायक चतुर्थीच्या दिवशी रवी योग तयार होत आहे. या शुभ योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आज विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं, दोष, दारिद्र्य तर नष्ट होणारच, पण आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. ती कोणती वस्तू फेकायची, कोणत्या वेळेत फेकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलं खूप चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, विवाह जुळण्यामध्ये त्यांच्या समस्या येत असतील, तर आवर्जून तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता.
आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची. त्याचबरोबर आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा आपल्याला खोलायच्यात, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, अलक्ष्मी आहे तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. या उपायाकरता सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार ते म्हणजे काळे तीळ. तिळांची उत्पत्ती श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. त्याचबरोबर तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय. तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणाऱ्या प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर दुसरी वस्तू जी आपल्याला लागणार ते म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये आणि आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगासुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार आहे त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आता या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. आता या वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला उतरवायचे आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की या वस्तूंसोबत माझ्या मुलांच्या, माझ्या घरातल्या ज्या सदस्य आहेत त्यांच्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष ते दूर झालेले आहेत आणि त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. त्याचबरोबर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला फिरवायच्यात. फिरवताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला जाऊन उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा या वस्तू उतरवायच्या. उतरवताना असं बोलायचं आहे की या वस्तूंसोबत माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष हा दूर झालेला आणि माझ्या कुटुंबाची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. एकदा ह्या वस्तू आपल्या घरावरनं उतरवल्या की आपल्याला घरापासून थोडं लांब जायचं आहे आणि दक्षिण दिशेला ह्या वस्तू ज्या आहेत त्या फेकायच्या आहेत. फेकताना फक्त काळजी एवढीच घ्यायची आहे की कोणाच्या दारात, कोणाच्या अंगणात किंवा रस्त्यावर फेकू नका, कारण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण घरातनं बाहेर काढलेत आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. एकदा ह्या वस्तू फेकल्या की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय हे धुवायचे. त्याचबरोबर हा उपाय करताना तुम्हाला आवर्जून एक गोष्टीची काळजीही घ्यायची आहे. हा उपाय करताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा तुम्हाला कोणाशीही बोलायचा नाही आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे.
अजून एक उपाय तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय आपल्याला नारळापासून करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश हे मिळत नसेल, संकटही येतच असतील, आयुष्यामध्ये दारिद्र्य झालं असेल, कर्ज झालं असेल, तर तुम्हाला काय करायचं, एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ नवीनच असावा, त्याचबरोबर या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. आता आपल्याला लाल कलाव्याचा धागा घ्यायचा, ज्याला मोली धागा असं सुद्धा म्हणतात. हा कलाव्याचा धागा जो आहे तो आपल्याला त्या नारळावर गुंडाळायचा. गुंडाळताना तुम्हाला विषम संख्येमध्ये गुंडाळायचं. तुम्ही 3, 5, 7 अशा रीतीने हा नारळावर दोरा हा गुंडाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा नारळ घेऊन जायचा आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरावर गेल्यावर तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करायचा. त्यांना या नारळाची शेंडी जी आहे ती गणपती बाप्पांच्या दिशेला आपल्याला ठेवायची आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हा इच्छापूर्ती नारळ जो आहे तो गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण विनायक चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्र पटीने जास्त गणेश तत्व कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.